नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आहे सोमवती अमावस्या. या सोमवती अमावस्येचं महत्त्व जरा वेगळं बरं का. या दिवशी काही खास उपाय असे ज्योतिषशास्त्रीय उपाय करायला सांगितले जातात, ज्यामुळे आपल्या कुटुंबाचं ल कल्याण होतं. पण नक्की ते उपाय काय असतात, त्याचबरोबर आर्थिक स्थिती सुधारावी यासुद्धा काही उपाय करता येतात का? सगळ्यात महत्त्वाचं, सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्की काय करायला हवं आणि काय करू नये याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, सोमवती अमावस्येला तिथीला धार्मिक, आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यात ती सोमवती अमावस्या असेल तर विचारायलाच नको. हा दिवस अत्यंत खास मानला जातो. म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये काही खास उपाय सांगितले आहेत की जे या दिवशी केले जातात, त्याचे चांगले परिणाम आपल्याला आयुष्य आपल्या आयुष्यावर दिसतात. तेच उपाय आता आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, म्हणजे प्रत्येकाच्या कार्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी अडथळे येतात, तेव्हा पितृदोष तर आपल्या कुटुंबाला नाही ना, हे बघणं गरजेचं असतं. आणि जर तुम्हाला याबाबत काही माहीत नसेल तरीसुद्धा तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी तर्पणविधी या दिवशी तुम्ही केला तर जो काही पितृदोष आहे तो आपोआप दूर होतो. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी केलेले दानधर्म, मग ते अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, हे सुद्धा आपल्याला मोक्षप्राप्ती करून देणारं असतं. पितरांसाठी केली गेलेली ही सेवा सोमवती अमावस्येला आपल्या जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर करते. हे तर झालं पितृदोषाच्या समस्येबद्दल. पण आता आपण त्या उपायांबद्दल बोलूया ज्या उपायांनी आपली आर्थिक स्थिती सुधारणार आहे. रात्रीच्या अंधारात शीतल प्रकाश देणारा चंद्रमा अमावस्येला अनुपस्थित असतो, त्याची गैरहजेरी जाणवते, म्हणून तर अमावस्येला चंद्राची पूजा केली जाते. तसंच सोमवारी महादेवांची प्रार्थना आपण करतो. सोमवार हा महादेवांचा वार आहे, म्हणून सोमवती अमावस्येच्या अमावस्या विशेषतः चंद्राची आणि महादेवांची पू विशेष पूजा या दिवशी केली जाते. सोमवारी संध्याकाळी सूर्यास्तानंतर सुचिरभूत होऊन देवापाशी दिवा लावावा, उदबत्ती ओवाळावी, महादेवांची आरती म्हणावी आणि त्यानंतर कापूर आरती करून घरभर फिरवावी. त्यानंतर महादेवांना पांढरी फुलं आणि बेल अर्पण करावं. तसंच आकाशाकडे आकाशाकडे बघून चंद्राला स्मरण करून तुळशीजवळ चंद्रासाठी एक फुल अर्पण करावं. या छोट्याशा पूजेने सुद्धा भगवान शिवशंकर आणि चंद्राची खूप कृपा लाभून आयुष्यात अडलेल्या कामांना गती मिळू लागते. अनेक अडचणीवर मात करण्याचे नवनवीन मार्ग सापडतात असा भक्तांचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही देखील काही अडचणीत असाल तर ज्योतिषशास्त्राने दिलेले उपाय करून बघा.
आता पहिला उपाय बघूया. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर पाण्यात लाल चंदन, गूळ मिसळून सूर्यदेवाला त्या पाण्याने अर्घ अर्पण करावं, अर्थात सूर्यनारायणाला ते जल अर्पण करावं. त्यानंतर तुळशी मातेची पूजा करावी. तुळशीवर पाणी शिंपडावं आणि तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर माता तुळशीची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करावी, जर तुम्हाला शक्य असेल तर. या उपायाने आर्थिक अडचणीतून मनुष्य बाहेर पडतो, पैशांची समस्या दूर होते असं मानलं जातं. आणखी एक उपाय आहे जो सोमवती अमावस्येला केला जातो, तो म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू आणि पिंपळाच्या झाडांची पूजा. खास करून पिंपळाच्या झाडाच्या पूजेबरोबरच पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा केल्या जातात. सुरुवातीला आठ परिक्रमेमध्ये कच्चा धागा घेऊन आठ वेळा तो झाडाला गुंडाळला जातो आणि त्यानंतर अन्नदान किंवा फळांचं वाटप केलं जातं. त्यामुळे सुद्धा धनधान्याने घर भरून जातं. घरामध्ये असणाऱ्या आर्थिक अडचणी दूर होतात. आता पैसे मिळवण्याचा मार्ग सापडत नसेल, कष्ट करूनही पैसा घरात येत नसेल तर सोमवती अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात, ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तर दिशा यांच्यामधला कोपरा, येथे तुपाचा दिवा लावला जातो आणि त्या दिव्यात लाल रंगाची वात लावली जाते. त्या दिव्यात थोडं केशर टाकलं जातं. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मीच्या कृपेने धनधान्य समृद्धी घरामध्ये येते. धन्यवाद.